जर तुम्ही लालबागला वेस्टर्न लाईनने येणार असाल तर तुम्हाला लोअर परेलला उतरावं लागेल. उतरून मग तुम्हाला ईस्टला यावं लागेल.
काय नाही मी.
जर तुम्ही सेंट्रल लाईन येत असाल तर तुम्हाला करी रोड स्टेशनच जवळ पडेल लालबागला येण्यासाठी.
तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल Journeyman Swapnil. तर आज आपण आलो अशाच एका नवीन ठिकाणी. तर दाखवतो तुम्हाला गणपतीसाठी लागणारे पाट. हे बघा, बिडाचे तवे आहेत.
हा बिड्याचा तवा खोलगट
हे तवा आहे बघा, कढई पण आहे इथे, लोखंडी कढई आहे,
आणि लोखंडी कढई आहे. बोला. हा बिडा तवा असा पाट आहे.
तवा आहे. काय असेल काका याची प्राईस?
त्याची किंमत आहे 250 रुपये.
250 रुपयापर्यंत आहे बघा याची प्राईस.
सगळे व्यवस्थित.
बघा, लोखंडी तवे पण आहे त्यांच्याकडे,
असे लोखंडी फ्राय पॅन, असे फ्राय पॅन आहे लोखंडी.
फ्रँक पण आहे यांच्याकडे लोखंडी.
हा लोखंडी फ्राय
आणि यांची पण प्राईस काय म्हणजे 250च प्राईस ना.
250च आहे. असा लोखंडी तवा आहे ना, असा या टाईप.
म्हणजे तवा आहे तुम्हाला चांगला, याच्यावरती तुमचे आंबोळ्या घावणे बिवणे येतील. कोयते पण आहेत,
कोयता आहे, अशी लोखंडी वाडगी आहे.
वाट्या आहेत, धूप करायचं सामान पण आहे बघा यांच्याकडे.
येणार लहान मोठी साईज सगळे येते,
हे बघा, बिडाची कढई आहे मोठी, साईजवरती तुम्हाला भेटेल साईज त्यांचे. नाही तर तुम्ही याल तुम्हाला वेळी पण मिळेल ते. जे तुम्हाला घरगुती सामान पाहिजे ते जास्ती करून हा इथे अवेलेबल.
सगळं मिळेल.
बघा, होमसाठी तुम्हाला इथे हे पण आहे, घरात वापरायसाठी पोलपाट लाटणी आहे. यांची प्राईस
हा पोपटाला तुम्हाला 300 रुपयाला येणार.
300 रुपयामध्ये पडेल दोन्ही जोडी तुम्हाला, आणि मजबूत पण आहे. तुम्हाला पुरणपोळ्या लाटायच्या असतील, परत तुम्हाला शंकरपाळ्यासाठी लाटायचं आणि त्यासाठी लाटण्या पण आहे तिथे.
ना 18 24
जे तुम्हाला घरच्या कामासाठी पाट हवे तेही आहे इथे. 70 रुपयापासून स्टार्ट आहे ते 150 रुपयापर्यंत.
आणि हे बघ 18 पीस आहे ना, आणि जरा मोठा 8 ते 23 27 काय 50 आहे, 70 आहे, 100 साईजप्रमाणे भाव आहे.
हो, दिसायला पण सुंदर आहेत.
50 पासून सुरुवात आहे, ते 20 पासून सुरुवात आहे.
50 पासून सुरुवात आहे. हे बघा, 20 रुपयामध्ये सुंदर मोर आहे असं, आणि एवढा स्टँडही आहे ज्याने तुमचं डगमगणार नाही मूर्ती. खूप सुंदर आहे.
हे 60 रुपयाचं आहे.
आणि जास्त करून जैन लोक असे पाट वापरतात त्यांच्या मंदिरामध्ये. बघा, अशा प्रकारे तुम्हाला आसनही तिथे मिळेल तुमच्या मोठी मूर्ती असेल तर बसवण्यासाठी.
तर बघा पाट आहे 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि 8 बाय साईज आहे. तर तुमचं छोटं 1.5 दिवसाचा गणपती असेल तो आरामशीर मागेल. तर तुम्ही जर पाट घ्यायला येत असेल तर हा पाट नक्की घ्या, जर तुमच्याकडे छोटा गणपती येत असेल तर. हा बघा 21-27चा साईज आहे, तुमचा मोठा गणपती आरामशीर येणार. घेऊ शकतात. वेगवेगळ्या साईजचे आहे तिथे पाट. तर तुम्ही इथे याल तर साईज तुमच्या त्यांना प्लास्टिकमध्ये झाकून ठेवलं जेणेकरून हे खराब नाही होणार किंवा डाग नाही लागेल. आणि मागे चौरंगसुद्धा आहेत.
150, 200, 250, 300 साईज. 15-18 आहे. हा,
हे बघा, ह्यांनी पण पाट घेतला आहे नवीन गणपतीसाठी. तर तुम्ही पण इथे या आणि गणपतीसाठी पाट घ्या.
18.
स्वतःच.
हां, तर आपण आता बघूया हा पाट सिल्वर आहे बघा, फुल दिसायला पण बघा किती सुंदर आहे. डिझाईन पण सुरेख आहे याच्यावरती.
ही साईज 17-24,
ही साईज आहे 17-24. यांची प्राईस काय असेल?
900 रुपये.
900 रुपयाची. बघा 900 रुपये एवढा मोठा आणि सुंदर पाट आहे हा.
ह्याची साईज आहे 15-18
हा बघा सागवणी पाट, 15-18ची साईज आहे आणि मजबूत पण आहे बघा किती.
आणि ह्याची प्राईस आहे 1600 रुपये.
1600 रुपयामध्ये प्राईस याची.
नंतर आहे 12-18 साईज,
बघा वेगवेगळ्या साईजमध्ये पण अवेलेबल आहे तुम्हाला. आणि सागाचं लाकूड आहे, मग टिकणार याचं वर्ष वर्ष. हा
ह्याची प्राईस आहे 800 रुपये.
800 रुपयामध्ये भेटतो आहे.
नंतर 15-21 एक आहे,
15-21ची साईज आहे आणि याची प्राईस 1800 रुपये.
याची प्राईस आहे 1800 रुपये.
बाहेर गेले तर तुम्हाला या प्राईसमध्ये कुठे मिळणार पण नाही असे पाटं.
3 फुटासाठी
गणपतीचे पाट आहे 3-3.5 फूटचे जे मोठे गणपती असतात त्यांच्यासाठी.
24-36 साईज बोलतात त्याला,
बघा 24-36ची साईज आहे, 900 रुपये प्राईस याची.
याची प्राईस आहे 900 रुपये. नंतर याच्यामध्ये एक 24-30 येते, ती 2.5 फुटा ते 3 फुटाला चालतो.
24-36ची साईज आहे, 2.5 फूट आहे, पण 3 फूट पण याच्यावरती मावेल आरामशीर.
याची किंमत आहे 800 रुपये.
800 रुपयामध्ये आणि एवढा मोठा पाट आहे, चांगला भेटतोय तुम्हाला, या इथेच घ्यायला. तर गणपतीला अवघे थोडेच दिवस राहिले, तर तुमची शॉपिंग बाकी असेल तर तुम्ही शॉपिंग करायला या. मी सुद्धा मोदक घेतला गणपती बाप्पासाठी. तर आता भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.